आरमोरीकडे जाणाऱ्या भरधाव ट्रकने दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार दोघे भाऊ जागीच ठार झाले. हा अपघात मंगळवारी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास गडचिरोली शहरापासून 1 किमी अंतरावर आरमोरी मार्गावरील प्लॅटिनम जुबिली शाळेजवळ घडला. पुरुषोत्तम बाबूराव बारसागडे वय 38 वर्षे व अंकुश बाबूराव बारसागडे वय 32 वर्षे, दोघेही राहणार विसापूर रोड, गडचिरोली असे मृतकांची नावे आहेत. धान्य पिकाला रोग लागल्याने कीटकनाशकाची फवारणी करण्यासाठी पुरुषोत्तम व अंकुश दोघेही भाऊ एकाच दुचाकीने कठाणी मार्गावर असलेल्या शेतात गेले. फवारणीचे काम आटोपून ते दुचाकीने घराकडे परत येत होते. दरम्यान समोरून येणाऱ्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दोघेही गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती कळताच गडचिरोली पोलीस स्टेशनचे पथक घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत दोघांचाही जीव गेला. गडचिरोली शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर सदर अपघात घडला. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. ट्रक चालक महेश माणिकपुरी वय 32 वर्षे, राहणार चंद्रपूर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ज्या ठिकाणी सदर अपघात घडला त्या ठिकाणी मोठा खड्डा आहे. सदर खड्डा वाचविण्याच्या प्रयत्नातच अपघात घडला असावा अशी शक्यता आहे. डांबरी रस्त्यापासून जवळपास 5 फूट कच्चा मार्ग व्यवस्थित असणे आवश्यक आहे. मात्र या कच्च्या रस्त्यावर झुडपे, गवत उगवले आहेत. झुडपांच्या फांद्या रस्त्यावर आल्या आहेत. परिणामी रस्त्याच्या बाजूला वाहन गेल्यास हमखास अपघात होतो. पुरुषोत्तम व अंकुश या दोघांचेही कुटुंब एकत्र राहत होते. शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते. मात्र दोघेही भाऊ मरण पावल्याने कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. बारसागडे कुटुंबच पोरके झाले आहे. पुरुषोत्तमला पत्नी, एक मुलगा, एक मुलगी व अंकुशला एक मुलगा आहे.